ठिकठिकाणी काढा, तिथं जे डबकं भरलं त्याचं टमटम भरून नेलं त्याने तेवढं नागपूरला एक आणि त्या टमटमातून उतरले आणि तेवढेच बसलं आणि हाणल्या उड्या उलशिकन आला माघारी.
पण त्यांनी सरकारला
तेव्हापासून काळा पडला ते, तुम्ही बघितलं त्याला अशा ते बिचारा काळा पडला. चांगला माणूस होता ते वडेट्टीवार, इथं आला तो
ओबीसीच्या मुळे होणार आहे, विजय वडेट्टीवार असं म्हणताय की त्यामुळे हा रद्द झाला.
त्याला काही नाही कळत, तेच जाऊन तिकडं काँग्रेस संपेलं तिने पुरं.
ते ठिकठिकाणी मोर्चे काढतायत, त्यांनी इशारा सुद्धा दिला,
पुढं ठिकठिकाणी काढा, तिथं जे डबकं भरलं त्याचं टमटम भरून नेलं त्याने तेवढं नागपूरला एक आणि त्या टमटमातून उतरले आणि तेवढेच बसलं आणि हाणल्या उड्या उलशिकन आला माघारी.
पण त्यांनी सरकारला
तेव्हापासून काळा पडला ते, तुम्ही बघितलं त्याला अशा ते बिचारा काळा पडला. चांगला माणूस होता ते वडेट्टीवार, इथं आला तो अंतरवाली चांगला बोलत होता, मराठ्याला आरक्षण मिळालं पाहिजे, मराठवाड्यातले हक्काच्या नोंदी, आता मराठवाड्याचं गॅजेट आहे, गरीब लोक आहेत मराठवाड्यात, यांना आरक्षण मिळालं, चांगलं बोलत होता. पण इथून गेल्यावर काय त्याला माथ्या सोळ उठला काय माहीत, आणि ते दुटप्पी नाही म्हणता माथ्या सोळ उठला त्याला सत्तेचा, कारण ते मराठ्यांनी आता खासदारला निवडून दिले, त्याच्यामुळे ते झालं बावचाळेवणी.
म्हणजे त्यांची दुटप्पी भूमिका आहे असं वाटतं मग तुम्हाला?
ते चांगला माणूस होता, कमून असा झाला काहीच माहीत नाही. एक दोन तीन टमटम भरून नेले, बसला ते आपला आला मग.
म्हणजे कुणाच्या तरी सांगण्यावरून ते बोलत असावे.
हा राहुल गांधींनी सांगितलं असं
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
काढ मराठीच्या विरोधात जा म्हणून. आता असं सध्या काय निवडणूक आहे, ओबीसी वाडावडी चालली आता. येवल्याच्या अलीबाबाकडे किती, त्यांच्याकडे किती, त्याच्याकडे किती, अशी वाडातडी चालली. आणि यांना फक्त मोर्चाला आणि मतदानाला पाहिजेत, नोकऱ्याला लागतील नाही लागतील काही यांना देणं घेणं नाही. म्हणजे लय आपल्या बुद्धीची आहे ती.
बरं, पण ते सरकारला थेट इशारा देतात की हा GR रद्दच करा, नाहीतर मग राज्यभरात ठिकठिकाणी मोर्चे निघतील.
कोण म्हणतं त्याचं काय टमटम दोन तीन भरून नेत ते, त्याचं काय खरं हो?
विजय वडेट्टीवार तुमच्यावरती सुद्धा त्यांनी टीका केली की जरांगे तुमच्यावरती, म्हणजे ते असं म्हणतायत की जरांगे पाटील सरड्यासारखे रंगावर.
मग काय वाकडं होणार आहे त्याला, त्याला काय चलन म्हणा. मोठा मोठा होण्यासाठी करता येते. काँग्रेस बुडाला टेकलंय पार आता. राहुल गांधीचं ऐकलं, मी सांगतो तुम्हाला, उलट त्या राहुल गांधी साहेबांनी याची अशी कानउघडी करायला पाहिजे होती की तू त्या भुजबळच्या नादी लागून कशाला साफ करून घेतो आपण. बाकीचे नेते नाही का, ओबीसी नेते नाही तर काँग्रेसमध्ये नाहीत,
मग काँग्रेसला त्याचे परिणाम भोगावे लागतील
काँग्रेसमध्ये बाकीचे पण मोठमोठे नेते आहेत,
येणाऱ्या काळात काँग्रेसला त्याचे परिणाम भोगावे लागतील.
त्याला तर भोगावं लागते, त्याला तर 100% भोगावं लागते. बाकीचे आमच्या विरोधात बोललेच नाही काँग्रेसचे, जो बोलला त्याचाच कार्यक्रम लावायला लागतो आता. गावासरची किडे किडे नको रगडायचे.
नाही, मध्यंतरीच्या काळात तुमच्या
बाकीचे काँग्रेसवाले त्यांचं म्हणणं आहे ना गरीब मराठ्याला मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी यांनी काय केलं बाकीच्या काँग्रेसच्या नेत्यांनी, ते तर खंबीर आहेत ना आज बी, की त्यांना वाटतं मराठ्याला मिळालं पाहिजे आरक्षण, गोरगरीब मराठ्याला. त्याला एकट्या नासक्या कांद्याला नाही वाटतं आता, त्याच्यासाठी काय करून बसता कुठं. ते काळं पडले तेव्हापासून एक टमटम भरून नेलं तिने तिथं, आणि त्या टमटमातून उतरले, बोललं बोललं गेलं, त्यातले अर्धे उठून गेले जणू, गेलं माघारी.
पण हा GR रद्द व्हावा.